लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
गेल्या काही दिवसांपासून नाशिक जिल्ह्यातील रेशनिंग व्यवस्था विस्कळीत झालेली आहे. अनेक शिधापत्रिकांमध्ये ऑनलाईन नावे दिसत नसल्याने के वाय सी किंवा बायोमेट्रिकच्या नावाने शिधापत्रिकाधारकांना वारंवार चकरा माराव्या लागत असून अनेक रेशन दुकानांमधून शिधापत्रिकेत ऑनलाईन असणाऱ्या नावांपेक्षा कमी लोकांचे व निकृष्ट दर्जाचे, कमी वजनाचे धान्य दिले जाते. प्रत्येक रेशन दुकानात के वाय सी व बायोमेट्रिक मोफत करण्याची सुविधा असून देखील अनेक रेशन दुकानदार इतर दुकानातील, इतर गावातील नागरिकांचे के वाय सी अथवा बायोमेट्रिक करण्यास विरोध दर्शवितात. तसेच सर्व्हर डाऊन असल्याच्या तक्रारीमुळे नागरिकांना वेळेत धान्य मिळत नाही. अनेक शिधापत्रिका बंद पडल्या आहेत. तसेच पंचवटी भागातील नागरिकांचे रेशन कार्ड त्यांच्या सोयीच्या असणाऱ्या दुकानांना जोडण्यात येऊन धान्य पुरवठा करण्यात यावा. धान्य वितरण कार्यालयातील अनागोंदी कारवार कारभार संपवण्यात येऊन नागरिकांची कामे वेळेत पूर्ण करण्यात यावी, या मागणीसाठी धान्य वितरण अधिकारी गणेश जाधव यांच्याकडे निवेदन घेऊन गेले असता गणेश जाधव जागेवर नसल्याने त्यांच्या खुर्चीला निवेदन चिटकवून निषेध नोंदविण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष सुरेश आव्हाड यांच्या नेतृत्वाखाली advocate Shyam Taware, advocate Sandeep Dandgavan, advocate Vilas Dongre, Chetan Sonawane, advocate Jyoti Salve, Bhaskar Aware, Baburao Sathe, Pandharinath Bagul, Nilesh Varade, Pratiksha Chaudhari, Jyoti Jadhav, Ashok Shrikhande आदी उपस्थित होते.
अशा पद्धतीची तिथे तिथे पैसे मागितले जातात. त्याच पद्धतीने अनेकदा सर्व्हरचं नाव केलं जातं की तुमचं सर्व्हर डाऊन आहे, त्याच्यामुळे कामं होत नाहीत, एंट्रीज डिलीट होत नाहीत. तर या संदर्भातच आम्ही डी एस ओना भेटण्याचा प्रयत्न केला, मात्र डी एस ओ साहेब नव्हते. तर आम्ही अप्पर जिल्हाधिकारी साहेब यांची भेट घेतलेली आहे आणि अप्पर जिल्हाधिकारी साहेबांनी सांगितले की याच्यात लवकरात लवकर सुसूत्रता आणू. यानंतर शेवटचा एक मुद्दा आपण जर बघितला असेल तर काही रेशन दुकान नव्याने अलॉट केलेले आहेत. नव्याने ज्यांना रेशन दुकान दिलेले आहे त्यातले रेशन कार्ड त्यांच्या जे नवीन दुकान दिले आहे ते रेशन कार्ड धारकांच्या घरापासून सुमारे तीन किलोमीटर अंतरावर आहे आणि तिथले रेशन दुकानदार त्यांना धान्य दिलं जात नाही. आपण जर बघितलं असेल तर त्या चकरा मारावं लागतात आणि हप्त्यातून केवळ दोनच दिवस ते दुकान दुकानदार दुकान उघडं ठेवतात. त्याच पद्धतीने ह्या रेशन दुकानदारांकडं शिवभोजन व्यवस्था देखील आहे आणि शिवभोजन थाळीमध्ये हे त्या रेशन दुका कार्डधारकांना तिथे येऊन फोटो काढायला लावतात आणि तोच फोटो शिवभोजन थाळीसाठी वापरतात. म्हणजे अशा प्रकारचा भ्रष्टाचार हे रेशन दुकानदार करत आहेत. याच्यावर कारवाई करण्याची मागणी आज आमच्या वतीने करण्यात आलेली आहे आणि जर ह्या याच्यावर लवकरात लवकर कारवाई झाली नाही तर मोठे जनआंदोलन छेडण्याचा इशारा यावेळेस देण्यात आलेला आहे.
जितेंद्र इंगळे, Mi Nashikkar News, नाशिक.